मित्र हो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता मी उभा आहे तहसील कार्यालयाच्या समोर. या तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये अनेक कार्यालये आहेत आणि या कार्यालयांचा आजपासून आपल्याला आढावा घ्यायचा आहे. सरकारी कार्यालय नेमकी कशी चालतात, कशी वागतात, तिथले कर्मचारी किती वेळ हजर असतात, कोण बुट्ट्या मारतं, कोण न सांगता गायब होतं, हे इथून पुढे आपण आता प्रत्येक कार्यालयाचं करणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा या तहसील कार्यालयामधल्या तलाठी कार्यालयाकडे आपण जात आहोत. तलाठ्यांनी आपल्या आपल्या सज्जावर उपस्थित राहावं म्हणजे लोकांची कामं होतील अशी सूचना आहे, असा नियम पण आहे. पण बहुतांश तलाठी सज्जावरनं गायब असतात आणि तहसील कार्यालयामध्ये घुटमळत असतात. त्यातल्या त्यात या तलाठी भवनामध्ये या तलाठ्यांची हजेरी अधिक असते. तलाठी जर सज्जावर नाही सापडला तर तो लातूरात तहसील कार्यालयामध्ये किंवा या तलाठी भवनात सापडतो. इथं जे अडलेले नागरिक आहेत ते नागरिक लातूरला त्यांना शोधत शोधत येतात, अर्थपूर्ण व्यवहार करतात आणि आपली सुटका करून घेतात. हे तलाठी कार्यालय आहे. या तलाठी कार्यालयाच्या बाजूला बघा, या ठिकाणी सुंदर तंबाखूची रांगोळी काढलेली आहे. अशीच रांगोळी तुम्हाला दाखवतो मी. या दोन खिडक्या आहेत तलाठी कार्यालयाच्या, त्यांची अवस्था बघा. आणि इथंही सुंदर तंबाखूची रांगोळी काढलेली आहे. अशीच रांगोळी तुम्हाला या ठिकाणीही पाहायला मिळेल. तलाठ्यांनी आपल्या सज्जावरती राहावं यासाठी प्रयत्न केले जात नाहीत. कुठलाही तहसीलदार आतापर्यंत आलेला तलाठ्यांना नीट करू शकला नाही. म्हणून जे नसे ललाटी ते करे तलाठी ही जी म्हण आहे ती या निमित्तानं खरी ठरतीये. हे तलाठी कार्यालय, talathi bawan. Ravindra Jagtap, aajlatur, Latur live, तहसील कार्यालय लातूर.